नमस्कार, मी अयोध्या आणि आज आपण छोले मसाला बनवतोय. तर कुठेही इथे भांड्यांचा पसारा न घालता कुकरमध्येच अगदी वीस ते पंचवीस मिनिटात छोले मसाला बनवून तयार होतो. यासाठी लागणारं एक खास वाटण पण आपण बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर या रेसिपीला सुरुवात करू. आता यासाठी लागणारे आपल्याला छोले भिजवून घ्यायचे. तर इथे मी बारीक आकाराचे छोले वापरलेत, याऐवजी तुम्ही मोठ्या आकाराचे छोले किंवा गावरान हरभरा देखील वापरू शकता. आता यात छोले बुडतील एवढं पाणी घालून हे आपल्याला सात ते आठ तास भिजवून घ्यायचे. आता संध्याकाळची वेळ आहे, छोले मी सकाळी भिजवले होते. बघा, सात ते आठ तासात छोले छान मस्त भिजलेले आहेत आणि दुप्पट फुगलेले देखील आहेत. छोले मसाल्याचं वाटण बनवण्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलंय. आता हे तेल आपण छान गरम करून घेतलं. आता यामध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरे, लवंग, मोठी वेलची, दोन ते तीन लाल मिरच्या, दालचिनी, हिरवी वेलची, स्टार फूल, काळे मिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व खडे मसाले आपण पॅनमध्ये घालून घेऊ. आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये यांचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिट आपण खडे मसाले तेलात परतून घेतले. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे उभे कापून घेतलेले आपण कांदे वाटणासाठी भाजून घेणार आहोत. तर हे कांदे आपल्याला चार ते पाच मिनिट यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडासा सोनेरी असा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता कांदा परतत असतानाच यामध्ये आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि तीन ते चार आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. आता हे पण आपल्याला कांद्यासोबत छान व्यवस्थित रंग बदलेपर्यंत आणि मस्त कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचंय. आता कांदा बघा छान परतला गेला, त्याचा थोडा कलर पण चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी असा रफलीच कापून घेतला आहे, तो आपल्याला वाटणासाठी भाजून घ्यायचा आहे. कांद्यासोबत आता टोमॅटो पण आपल्याला चार ते पाच मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट मंद गॅसवरच छोलेसाठी लागणारं हे जे वाटण आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो थोडासा स्मॅश करत करत मी भाजून घेत आहे. तर टोमॅटो, कांदा हे सर्व आता भाजलं गेलंय. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. छोलेसाठी लागणारं भाजून घेतलेलं वाटण आपण दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित थंड करून घेतलं. आता इथे एक मिक्सर जार घेतलं. आता हे थंड केलेलं वाटण आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे वाटण आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण वाटणाची छान पेस्ट तयार करून घेतली. आता फोडणीसाठी इथे आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्येच आपण हे छोले बनवणार आहोत. वेगळे आपण छोले इथे शिजवून घेतलेले नाहीत.
आता इथे दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये आता दोन तमालपत्र घातलेत. आता तेल गरम झालं, यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते आता घालून घेऊया. आता हे वाटण तेलामध्ये आपल्याला एक चार ते पाच मिनिट छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण आपण छान भाजून घेतलेलं असल्यामुळे लगेच परतलं जातं. यात आता काही सुके मसाले टाकून घेऊया. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर घातली. यानंतर एक चमचा छोले मसाला घातला. आता हे सुके मसाले घातल्यानंतर तेही वाटणासोबत तीन ते चार मिनिट तेल सुटेपर्यंत छान मस्त परतून घ्यायचेत. तर दोन ते तीन मिनिटातच हे मसाले आणि वाटण तेलामध्ये छान परतलं गेलं. तेलही याला भरपूर सुटलेलं आहे. आता यामध्ये जे भिजवून घेतलेले छोले होते ते आपल्याला घालून घ्यायचेत. वेगळे न शिजवता डायरेक्ट कुकरमध्ये ग्रेव्हीमध्येच हे छोले आपल्याला शिजवून घ्यायचेत. छोले आता घालून घेतले. आता हे छोले आपण वाटण आणि मसाल्यांसोबत एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित एकजीव करत परतून घेणार आहोत. एक दोन मिनिट आपण हे छोले मसाल्यांसोबत परतून घेतले. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. नंतर छान टेस्ट येण्यासाठी यामध्ये कसुरी मेथी हातावर चोळून आपण यात घालूया. आता कसुरी मेथी कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हे छोले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. आता इथे मी दीड ग्लास गरम पाणी यामध्ये घालणार आहे. गरम पाण्याचाच इथे आपल्याला छोले शिजवण्यासाठी वापर करायचा आहे. छोले मसाल्यांसाठी लागणारी ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ जशी हवी असेल तेवढं पाणी यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी घालायचं आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला स चार ते पाच शिट्ट्या करत हा छोले मसाला शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. छोले मसाला आपला मस्त शिजलाय. कुकर थंड झाला तर बघा यातले छोले पूर्णपणे शिजलेले आहेत. छोले मस्त भिजलेले असल्यामुळे पटकन शिजले जातात. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर आता छोले मसाला हा भातासोबत, जिरा राईससोबत किंवा पुऱ्यांसोबतही खायला एकदम छान लागतो. चपाती, रोटीसोबतसुद्धा तुम्ही हा छोले मसाला एन्जॉय करू शकता. एकदा नक्की तुम्ही हा झटपट वीस मिनिटात बनणारा छोले मसाला नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.